विधानसभा निवडणूक काळात विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमची माहिती सरकार आल्यास शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे आश्वासन अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथील सभेत केले होते काळजी करू नका पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना विजेचं बिल येणार नाही बंधू भगिनी नो हे सरकार खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केलाय आता आमचा हरिभाऊ निवडून आला पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत शेतकऱ्यांचा सात बारा करूया कोरा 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 सात बारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल या आशेने महाराष्ट्रातील शेतकरी वर्गाने माहिती सरकारला सत्तेत आणले आणि आता सरकारने कर्जमाफी करण्याऐवजी शब्द फिरवला असून कर्ज भरावेच लागेल असे सक्तीचे आदेश शेतकऱ्यांना देत आहेत त्यामुळे आपली फसवणूक झाल्याची खात्री राज्यातील सर्व शेतकऱ्यांना पटली आहे मलाही वाटत नाही का आता अनेक जण म्हणत होते की दादा मागच्या वेळेस काहींनी जाहीर नव्या कर्जमाफी जाहीर केलेली आहे आज तारीख आहे अठ्ठावीस मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत कारण सात लाख वीस हजार कोटीचा वीस हजार नाही सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्प सादर करत असताना जवळपास थोडे कमी पासष्ट हजार कोटी रुपये तीन पाच साडेसात वीज माफी वीज माफी म्हणजे तुम्हाला माफ आहे पण आम्ही महावितरणला म्हणजे कोण सरकार आणि माझ्या लाडक्या बहिणी त्यांच्या दीड हजाराप्रमाणे त्यांना दी पंचेचाळीस हजार कोटीची तरतूद करावी लागलेली आहे ही गोष्ट ध्यानामध्ये घेतली पाहिजे आणि बाकीचे पण काम साडेतीन लाख कोटी रुपये मला राज्याचे पगार अधिकाऱ्यांचे कर्मचाऱ्यांचे सगळ्या स्टाफचे आणि त्याच्यामध्ये पेन्शन जे रिटायर झाले त्यांचं आणि घेतलेल्या कर्जाचं व्याज त्याला लागतात साडेतीन लाख कोटी आणि हे पासष्ट हजार म्हणजे सव्वाचार थोडे कमी सव्वाचार चार लाख पंधरा हजार कोटी तर ह्याच्यातच गेले मला शाळा त्याला पुस्तकं व्यायाम त्यांना युनिफॉर्म त्यांची हॉस्टेल त्यांचा बाकीचा खर्च इतर अनेक प्रकारचे खर्च असतात तुमचे रस्ते लाईट पाणी मूलभूत गरजा ह्या सगळ्या आपल्याला या निमित्तानं ला द्याव्या लागतात ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या मला काल मी कोल्हापूरला होतो तिथंही मला मुश्रीफ साहेबांनी सांगितलं हो लवकर सांगा लोक पैसे भरेनत वाट बघत बसले आणि त्याच्यामुळं परिस्थितीनुरूप आम्ही पुढचे त्या ठिकाणी परिस्थिती नाही त्याच्यामुळे या वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा मी मात्र एक केलं जे पीक कर्जाच्या करता शून्य टक्के व्याज करता तुम्हाला जी मदत व्हायला पाहिजे आणि बँकेला त्यांचे जे काही टक्के भरावे लागतात ती सगळी रक्कम जवळपास हजार ते बाराशे कोटी रुपये आहे ती मी बँकांना पास ऑन केलेली आहे मी म्हणजे मी एकटं माझ्यावर नाही मी देवेंद्र द्रावनी नाही तर तुम्हाला वाटायचं हे काय मी, मी मी करत चाललेलं आहे तिघांनी मिळून ते केलेलं आहे आता हे सगळं करत असताना ज्यांचं पैसे परवा आम्ही क्लिअर केलेले आहेत घातलेल्या दुधाबद्दल राज्य सरकार तुम्हाला जे अनुदान देत आहे ते पण बहुतेकांच्याकडे जमा झालेला असेल जमा झालेलं नसेल चेअरमन कुठे गेले चल जमा झालेला हा रुपये चाळीस दिवस झाले चाळीस दिवसाचं सात रुपयांनी पैसे जमा केलेले आहे अजून काही जाहीर केलेलं राहिलं असेल तर ते पण त्या ठिकाणी करून देईन मी त्याचा हिशोब दुग्ध विकास खात्याला मागितलेला आहे आणि त्या पद्धतीनं तेही आम्ही करू त्याच्याही बद्दल ती मात्र शंका मना माझ्या शेतकरी बांधवांनी दूध उत्पादक शेतकऱ्यांनी माझ्या माय करू नये अशा प्रकारची विनंती मी या निमित्तानं त्यांना त्या ठिकाणी करू इच्छितो मित्रांनो एकंदरीतच आपण जे काही भाव दिला त्यामुळे संतप्त झालेल्या बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सरकार विरोधात चे गुन्हे दाखल करावे यासाठी साखरखेरडा पोलिसांना निवेदन दिले, निवेदन दिले ले निवेदन आहे एमसीएन न्यूज मराठी करिता बुलढाण्यावरून भूषण शेट्टे आम्ही आज साखरखेरडा पोलीस स्टेशनला निवेदन दिलेले ठाणेदारांना ते निवेदन असं आहे की सरकारनं आम्हाला निवडणुकीमध्ये कर्जमाफीचा शब्द दिला त्याच्यानंतर हिवाळी अधिवेशनामध्ये तो शब्द आम्ही पाळू आम्ही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही अशी भूमिका मुख्यमंत्र्यांनी घेतली त्यानंतर सत्ताधारी नेत्यांचे सारखे वक्तव्य येत राहिले की आम्ही तुम्हाला कर्जमाफी देऊ त्याच्यानंतर अजित पवार जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी विधानसभेमध्ये सांगितलं की आम्ही कर्जमाफीची माहिती गोळा करतो आहोत परंतु अचानक मार्च एंडिंग हा तीन दिवस राहिला असताना अठ्ठावीस तारखेला अजित पवार म्हणतात की शेतकऱ्यांनी कर्ज भरा असा त्यांनी दम दिलेला आहे तर आम्ही या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे ठाणेदार साहेबांना साखरखेडा तालुका राजा जिल्हा बुलढाणा की सरकारवर चारशे वीसचा गुन्हा दाखल करण्यात यावा कारण की सरकारनं फसवणूक केलेली आहे आणि फसून आमची मतं घेतलेली आहेत